नमस्कार. SanvidhanVicharManch आयोजित भीमपुत्र आयडॉल 2025 या पुरस्कारासाठी निवड झालेले आजचे आपले पाहुणे आहेत डॉक्टर रोहन अकोलकर. मंडळी, डॉक्टर हा शब्द मी उच्चारला त्यानंतर आपल्या लक्षात आला असेलच की आजचे जे पाहुणे आहेत ते वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत आहेत. आणि हो, वैद्यकीय क्षेत्रामधलं असं एक वेगळं क्षेत्र आहे की जे म्हणजे Physiotherapy. आपण आजकाल ऐकतो की बऱ्याच जणांच्या बोलण्यामध्ये की यांनी Physiotherapy घेतली, तर Physiotherapy हा जो वैद्यकीय उपचार पद्धती आहे ती काय आहे हे आपण आज डॉक्टरांकडून समजून घेणार आहोत. डॉक्टर रोहन अकोलकर यांनी आजपर्यंत अनेक आंतरराष्ट्रीय ठिकाणी जाऊन हे फिजिओथेरपीचे उपचार दिलेले आहेत. जास्त करून Medicine आणि sports या दोन्ही गोष्टीचं जे कॉम्बिनेशन आहे ते डॉक्टरांच्या व्यक्तिमत्वात आहे. त्यांनी मिळवलेलं शिक्षण जे आहे PhD in sports medicine Switzerland, त्या व्यतिरिक्त इंडियन ऑलिम्पिक असोसिएशन जे आहे त्याचे ते मेंबर्स आहेत. फिफा या फुटबॉलच्या ज्या स्पर्धा असतात त्या अनेक ठिकाणी भरतात, त्या ठिकाणी देखील जाऊन डॉक्टर फिजिओथेरपीचे उपचार देत असतात. तर डॉक्टरांकडून आपण आता समजून घेऊया की हे क्षेत्र जे आहे की आजकाल लोकांना थोडंसं माहीत झालेलं आहे, पण त्या क्षेत्राबद्दल काम करत असताना तुम्ही नक्की काय काय गोष्टी केलेल्या आहेत?
नमस्कार, मी डॉक्टर रोहन अकोलकर. माझं वैद्यकीय शिक्षण जे आहे PhD in sports medicine सिंगापूरमधून मी केलेलं आहे. International Olympic Committee sports medicine diploma मी स्वित्झर्लंड इथून केलेला आहे. फिफा sports Medicine diploma हा देखील मी स्वित्झर्लंड इथून कंप्लीट केलेला आहे. आणि पोडियाट्रिक फेलोशिप ही मी फिनलँडमधून कंप्लीट केलेली आहे. तर आता याच्यामध्ये जे शैक्षणिक पात्रता आहे माझी, त्या पद्धतीने मी वेगवेगळ्या खेळाडूंना वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मी उपचार केलेला आहे. तर एवढ्या सगळ्या गोष्टींचा आणि शैक्षणिक पात्रतेचा उपयोग मला फिफा वर्ल्ड कप जे इंटरनॅशनल लेवलला ऑर्गनाईज होतात, त्या फिफा वर्ल्ड कपला 2018 साली मी भारतातून पहिला मी निवडला गेलो.
अरे वा.
आणि त्याच्यानंतर मी रशियामध्ये जो वर्ल्ड कप झाला तिथल्या त्या खेळाडूंना होणाऱ्या इजांमध्ये, ज्या होणाऱ्या दुखापतींमध्ये मी त्यांना उपचार करू शकलो त्या ह्याच्यामध्ये.
वा वा,
तर फिजिओथेरपीमध्ये आपल्याला असं सांगितलं जातं की एखादं ऑपरेशन झालंय मग त्याच्यानंतर फिजिओथेरपीची गरज आहे.
बरोबर आहे.
Physiotherapy याच्यामध्ये हे इंडिपेंडंट फॅकल्टी आहे, ब्रांच आहे.
बर.
बऱ्याचदा असं समजलं जातं की आपल्याला ज्यावेळेस Physiotherapy घ्यायची आहे, पेशंट स्वतः डिसाईड करू शकतो किंवा एखादा रुग्ण स्वतः डिसाईड करू शकतो की मला Physiotherapy गरजेची आहे की नाही आहे. त्याला बऱ्याचदा असं वाटतं की आपल्याला कुठल्या तरी डॉक्टरांनी रेफर करायला हवं, मग आपण फिजिओथेरपीकडे जाऊ शकतो. तर नाही, तुम्हाला होणारा जो त्रास आहे तो फिजिओथेरपिस्टकडे येऊन त्या पद्धतीने तपासणी करून त्याच्यावरती उपचार केला जाऊ शकतो.
डॉक्टर, तुम्ही मगाशी जे म्हणालात की मोठमोठ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धांना तुम्ही जाता आणि जी मेडिकल टीम असते त्यामध्ये एक फिजिओथेरपिस्ट असतो आणि तुम्ही तो रोल तिथं करता. तर या ठिकाणी जाऊन म्हणजे स्पर्धा सुरू होण्यापूर्वी, स्पर्धा चालू असताना किंवा स्पर्धा संपल्यानंतर या फिजिओथेरपीची कशी गरज निर्माण होते हे जरा आम्हाला समजून सांगा ना.
नक्की सर. खेळाडूंना विशेषतः ज्या दुखापत होत असते तर बऱ्याचदा फिजिओथेरपीचा हा रोल आहे की त्या दुखापतीच होऊ नयेत, म्हणजे इंजुरी प्रिव्हेन्शन वरती पहिल्यांदा काम केलं जातं, त्याला आपण प्रिकॉशन म्हणूयात.
करेक्ट. अच्छा, प्रिकॉशन, आपण ज्याला प्रिकॉशन म्हणतो. करेक्ट.
त्याच्यानंतर इंजुरी झाल्यानंतर त्या खेळाडूला लवकरात लवकर बरं कसं करता येईल, त्याला त्या इजेपासून रिकव्हर कसं करता येईल आणि परत तो त्याच्या गेममध्ये कसा परफॉर्म करू शकेल, अशा पद्धतीने फिजिओथेरपीचा मेजर रोल प्ले केला जातो.
अच्छा.
या टीममध्ये इंजुरी आयडेंटिफिकेशन आपण म्हणू त्याला, की ती इजा किती तीव्रतेची आहे हे ओळखणं खूप गरजेचं असतं. त्या पद्धतीचं तुमचं नॉलेज हवं असतं, तुमचं स्किल पाहिजे असतं आणि जर त्या पद्धतीचं तुमचं नॉलेज आणि स्किल असेल तर तुम्ही ती इंजुरी ओळखू शकता की ती किती तीव्रतेची आहे, किती साधारण आहे आणि तुम्ही त्या पद्धतीने ती ट्रीट करून खेळाडूला लवकरात लवकर त्या पद्धतीने गेममध्ये परत पाठवू शकता.
अच्छा. बरोबर. आणि याच्यामध्ये एक आहे की तो क्षण असतो की ज्यावेळेला एखादी मॅच चालू आहे आणि त्यावेळेला एखाद्याला दुखापत होते, त्यावेळेला जाऊन पटकन त्याला मेडिकल ट्रीटमेंट देणं हे किती महत्वाचं असतं. त्यावेळेला तुम्ही घेतले जाणारे निर्णय असतात ते फार महत्वाचे ठरतात. त्या खेळाडूच्या करिअरच्या बाबतीमध्ये पण कधी कधी म्हणजे महत्वाची गोष्ट असू शकते, कारण तुम्ही कशा पद्धतीने त्याला उपचार देताय.
तो विषय तर खूप भावनिक क्षण असतो प्रत्येकाच्यासाठी, कारण की तो त्याच्या देशासाठी खेळत असतो, तो त्याच्या गेमसाठी, त्याच्या टीमसाठी खेळत असतो आणि मग याच्यामध्ये जो डिसिजन घेणं खूप गरजेचं असतं की योग्य डिसिजन त्या पद्धतीने घेतलं गेलं पाहिजे आणि त्या खेळाडूला त्या इजेपासून बाहेर काढलं पाहिजे. तो त्या पद्धतीने परफॉर्म करून त्या गेमसाठी किंवा त्याचा जो रोल आहे तो चांगल्या पद्धतीने निभावू शकेल.
बरोबर. आणि मग मला एक आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे की स्पर्धा सुरू होण्यापूर्वी या ज्या तंदुरुस्तीच्या चाचण्या घेतल्या जातात आणि कदाचित आपण पाहतो की त्याच्यावर कॉन्ट्रावर्सी देखील होते की हा तंदुरुस्त नसताना खेळला, तर या गोष्टींच्या संदर्भात तुमचा काही रोल असतो का हे ठरवताना, किंवा ही जी कमिटी असते की एखाद्या खेळाडूला एखाद्या सामन्यामध्ये तंदुरुस्त आहे असं सर्टिफिकेट देणं आणि त्याला खेळायला अनुमती देणं?
निश्चित सर, निश्चित. याच्यामध्ये फिजिओथेरपिस्टचा रोल खूप महत्वाचा आहे. फिजिओथेरपिस्ट काही चाचण्या करतो ज्याच्यामध्ये खेळाडूची क्षमता, त्याच्या स्नायूंची क्षमता किती चांगली आहे, त्याच्या आजच्या गेमसाठी जो परफॉर्मन्स त्याला करायचा आहे तर त्या पद्धतीने तो तंदुरुस्त आहे का, याच्यासाठी काही चाचण्या असतात. त्या चाचण्या पर्सनली म्हणजे फिजिकली केल्या जातात आणि त्याच्यामध्ये जर कुठे जाणवलं आपल्याला की या खेळाडू त्या पद्धतीने तो त्याचा खेळ हा सक्षमपणे पार पाडू शकणार नाहीये, तर फिजिओथेरपिस्ट त्याला डिस्क्वालिफाय करू शकतो की हा फिजिकली अनफिट आहे या गेमसाठी,
म्हणजे वैद्यकीय बॅकग्राऊंड राऊंडवर थोडक्यात तो बाद होऊ शकतो.
बाद होऊ शकतो. कारण की अनफिट खेळाडूला खेळवणं हे त्याच्या स्वतःसाठी पण खूप घातक आहे आणि प्लस जो आपण खेळाडू आणि जो गेम आपण जो खेळ म्हणू तर त्या खेळाला आणि खेळाडूला दोघांनाही त्या गोष्टी प्रामाणिकपणे जे यशस्वीरित्या काम करून काहीतरी त्याच्यामध्ये चांगला रिझल्ट द्यायचा आहे तर तो देऊ शकणार नाही त्याच्यात.
घातक आहे मुख्य म्हणजे. देऊ शकणार नाही. आता तुम्ही जो शब्द वापरलात ना डॉक्टर की घातक आहे, आजकाल आपण ऐकतो की बरेच लोक jim मध्ये असताना त्यांना एकदम श्वसनाचा त्रास झाला किंवा एखादा मॅरेथॉन पळताना त्याला एकदम त्रास झाला. तर आजकाल तंदुरुस्तीच्या साठी प्रत्येक जण व्यायामाला लागलेला आहे, कमीत कमी त्या दृष्टिकोनातून तो सतर्क तरी झालेला आहे. पण हे सगळं करत असताना आपण आठवड्याचे 7 दिवस असतील तर त्यामध्ये किती व्यायाम करावा याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल आपल्या तरुण पिढीला?
निश्चित निश्चित हा खूप चांगला प्रश्न आहे आणि याच्यामध्ये मी सर्वांना माझ्या मित्रांना सांगू शकतो की तुम्ही तुमच्या शरीराची क्षमता अगोदर समजून घेतली पाहिजे, आपलं वय समजून घेतलं पाहिजे आणि आपण केव्हापासून हे व्यायाम करतोय किंवा आपण आता जस्ट सुरू केलेले आहेत का. तर कोणताही व्यायाम हा सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही साधारणतः 30 वयाच्या पुढे असाल तर तुम्ही तुमच्या फिजिओथेरपिस्टला कन्सल्ट करा, तुमच्या शरीराची तपासणी करून घ्या की तुम्ही कोणत्या, आता जर एखादा उदाहरण द्यायचं झालं, एखादा सायकलिस्ट आहे ज्याला सायकल चालवायची आहे की मला सायकल या पद्धतीने व्यायामासाठी वापरायची आहे, तर सायकल चालवण्यासाठी लागणारे जे स्नायूज आहेत त्या स्नायूंची तपासणी करून ते किती सक्षम आहेत आणि किती मर्यादेपर्यंत सायकल चालवली पाहिजे.
बरोबर.
तुमच्या हृदयाची सुद्धा त्या पद्धतीने तपासणी करणं गरजेचं आहे की तुमच्या हृदयाचे ठोके किती वाढतायत, त्याच्यामध्ये काही बदल होत आहेत. म्हणजे आपण त्याला म्हणू की या गोष्टी तपासणं गरजेचं आहे की पुढच्या प्रिव्हेन्शनसाठी. तुम्ही आता जोशमध्ये असतो आपण आणि व्यायाम करायला सुरू करतो, याच्यामध्ये आपल्या लक्षात येत नाही की आपण किती किलोमीटर केलेलं आहे, किती क्षमतेने केलेलं आहे, किती वेगाने केलेलं आहे. आणि हा एक रेड फ्लॅग असू शकतो एखाद्या, जर त्यांना काही हृदयाचे त्रास असतील तर याच्यामध्ये जीव जाण्याची सुद्धा तेवढी धोका राहतोच.
बरोबर आहे, प्रश्नच नाही. आणि यामध्ये आणखीन एक मुद्दा सांगितला जातो, जसं तुम्ही व्यायाम करता तर त्या पद्धतीने तुम्ही विश्रांती पण घेतली पाहिजे. तर त्याचं काय म्हणजे गणित काय आहे की किती व्यायाम करताना मध्ये माणसाने किती विश्रांती घ्यावी?
बरोबर. याच्यामध्ये जसं मी आता म्हटलं की शारीरिक क्षमता ओळखणं गरजेचं आहे. आपली शारीरिक क्षमता तुम्ही ओळखून काम करा. त्याचबरोबर कोणतेही आपले जे स्नायू आहेत त्यांना रेस्ट देणं सुद्धा गरजेचं आहे. कारण की समजा तुम्ही एक 45 मिनिटं व्यायाम केला असेल आणि पर्टिक्युलर त्या स्नायूंना ताण दिला असेल तर तुम्हाला असा वेळ द्यावा लागेल की ते स्नायू परत रिपेअर होतील किंवा जे काही इंजुरी झालेले असतील त्यांना त्या पद्धतीने ते परत रिपेअर होतील, रेस्ट घेतील आणि परत तंदुरुस्त होऊन पुढच्या व्यायामाला तयार राहतील. परंतु बऱ्याचदा आपण असं केलं जातं की लगेच लगेच व्यायामाचे प्रकार हे वाढवले जातात, तर त्याला वेळ द्या, तुमच्या झालेल्या इंजुरीजना रिकव्हर होऊ द्या, स्नायूंवरती आलेला ताण कमी होऊ द्या, जेणेकरून चांगल्या क्षमतेने तुम्ही पुढचे व्यायाम करू शकाल.
बरोबर आहे. आणि आमच्या प्रेक्षकांमध्ये असा एक मनात प्रश्न असतो की आजकाल एखादा व्यक्ती डॉक्टरकडे जातो आणि त्याला म्हटलं जातं की बाबा माझी पाठदुखी खूप आहे, मग डॉक्टर म्हणतात की पाठीच्या मणक्यामध्ये काहीतरी गॅप आहे आणि मग ऑपरेशन करायला लागेल. ऑपरेशन करायला लागेल हे ज्यावेळेला त्याला कळतं त्यावेळेला तो आणखी अर्धा मेला होतो आणि त्याची पाठदुखी त्याला वाटतं की आता आपल्या आयुष्यात काही खरं नाही, आपण कुठलाही sports खेळू शकणार नाही, आपण डोंगर चढू शकणार नाही, अशा अवस्थेत मनोअवस्थेत तो जातो आणि तो कदाचित डिप्रेशनमध्ये पण जाऊ शकतो. तर या ठिकाणी हे जे डॉक्टर पटकन सांगतात एखाद्या पेशंटला की बाबा तुम्हाला आता ऑपरेशन करायला लागेल, तर मग तुमचं फिजिओथेरपीचं शास्त्र यावर काय सांगतं की लगेच ऑपरेशन करण्याची गरज आहे का?
खूप चांगला प्रश्न आहे सर हा. याच्यामध्ये 99% लगेच ऑपरेशन करायची गरज नसते.
नसते,
एखादाच पेशंट असा असतो की त्याची तीव्रता तेवढी आहे आणि ऑपरेशन करणं गरजेचं आहे, पण 99% पेशंटला हे लगेच ताबडतोब ऑपरेशन करायची गरज नाही आहे.
गरजेचं आहे.
तुम्ही तुमच्या शरीराला थोडीशी विश्रांती द्या, तुम्ही तुमच्या चांगल्या फिजिओथेरपिस्टला जाऊन भेटा, जे अधिकृत फिजिओथेरपिस्ट असतील त्यांना जाऊन भेटा आणि मग त्यांच्या सल्ल्याप्रमाणे काही व्यायाम करा.
बरोबर आहे.
काही गोष्टी ज्या सांगितल्या जातात की तुम्ही हालचाली कशा पद्धतीने केल्या पाहिजेत आणि प्रॉपर ट्रीटमेंट तुम्ही जर घेतली तर तुम्हाला 100% ते ऑपरेशन टाळता येऊ शकतं.
देऊ शकतो.
परंतु थोडा वेळ हे देणं गरजेचं आहे तुमच्या शरीराला रिकव्हर करण्यासाठी. कोणताही डॉक्टर तुम्हाला लगेच 8-10 दिवसात बरं करू शकणार नाहीये. थोडासा शरीराला वेळ दिलात तर तो चांगल्या पद्धतीने रिकव्हर होऊ शकतो आणि तो परत पूर्ववत त्याच्या sports कडे येऊ शकतो, तो चांगल्या पद्धतीने सगळा खेळ खेळू शकतो.
थोडक्यामध्ये काय तुम्ही सांगताय की एखादी इंजुरी झाली तर तिथं सगळंच संपलं असं कोणी गृहीत धरू नये. शक्यतो त्यामध्ये आपलं मानसिक खच्चीकरण होतं की आपण बाबा एवढ्या चांगल्या पद्धतीने काही एखादा स्पोर्ट्समॅन असेल तर तो या स्पर्धांना भाग घेत असतो आणि अचानक आलेल्या मेडिकल इंजुरीमुळं ते सगळं त्याचं थांबतं आणि कदाचित त्याच्यावर त्याचं करिअर जर अवलंबून असेल तर त्याला मोठा ब्रेक लागू शकतो.
निश्चित सर, निश्चित.
तर मग नॉर्मल रेग्युलर आता रनिंग करणारे लोक असतात, आजकाल सायकलिंग करणाऱ्या लोकांचं प्रमाण वाढलंय, पण त्यांना पण असा अनुभव येतो कधी कधी की बाबा मला आज 2 दिवस झाले माझा गुडघा खूप दुखायला लागलाय. म्हणजे एक मी साधा प्रातिनिधिक प्रश्न तुम्हाला विचारतो की गुडघा खूप दुखायला लागलाय, 4 दिवस झाला गुडघा थांबत नाहीये, तर मी सायकल चालवावी, डॉक्टरांकडे जावं का दोन्ही न करता शांतपणे 4 दिवस घरी बसावं? त्यातला कुठला उपाय तुम्ही लोकांना सजेस्ट करू शकता?
माझा सल्ला असा असेल की तुम्ही 2 दिवस तरी रेस्ट घ्या सगळ्यातून आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा गुडघा अजूनही दुखतोच आहे तर मग तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायला गेलंच हवं पाहिजे.
अच्छा.
डॉक्टर तुमची तपासणी करतील, त्याच्यामध्ये तुमच्या आजाराचं निदान होईल आणि ती तीव्रता किती आहे. जर समजा थोडक्यात तो बरा होणार असेल, काही मोजके ट्रीटमेंट देऊन, व्यायाम देऊन तो पूर्ववत बरा होऊ शकतो. आणि जर त्याची तीव्रता जास्त असेल तर त्या पद्धतीने तुम्ही थोडंसं तुमच्या खेळापासून थोडंसं तुम्हाला बाजूला राहावं लागेल पूर्ण रिकवर होईपर्यंत, जोपर्यंत तुमचा गुडघा पूर्णपणे बरा होत नाहीये आणि तुमचे स्नायूंची क्षमता तेवढी चांगली होत नाही की जेणेकरून तुम्ही पुढच्या तुमच्या सायकलिंगच्या गेमकडे जाऊ शकाल. कारण की वारंवार इंजुरी होऊ नये याच्यासाठी फिजिओथेरपिस्टची प्रायोरिटी आहे. ते काय काळजी घेतात तर वारंवार इंजुरीज होऊ नये याच्यासाठी ते तुम्हाला जे शिकवलेले व्यायाम असतात त्या तुम्ही प्राधान्य द्यावं त्या व्यायामांना आणि त्याच्यानंतरच तुमच्या सायकलिंगच्या व्यायामाकडे जावं.
हो नाही, करेक्ट, जावं, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी प्रिकॉशन घेणं हे प्रत्येक खेळाडूचं किंवा प्रत्येक जो फिजिकल ऍक्टिव्हिटी करतो त्याने काळजी घेणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्ही मला सांगताय की जेणेकरून इव्हन या बरोबर जसं आपण फिजिकली काळजी घेतली पाहिजे तशी खाण्यापाण्याच्या बाबतीत सुद्धा काळजी घेतली पाहिजे.
निश्चित निश्चित सर,
कारण आजकाल लोक गोड खाणं असू देत किंवा बऱ्याच गोष्टींवर स्वतःच मर्यादा घालताना दिसत आहेत. तर त्याच्यामध्ये एक खेळाडू म्हणून किंवा एक असा sports मधला व्यक्ती म्हणून तर त्याला तुम्ही काय सजेस्ट कराल की?
निश्चित सर. याच्यामध्ये जेव्हा आपण तुमच्या हेल्थसाठी तुम्ही जी काळजी घेताय, जसं तुम्ही काही व्यायाम सुरू केलेले आहेत आणि स्वतःच जो अवेअरनेस डेव्हलप झालेला आहे की शुगर कमी करणे किंवा काही ऑइली स्पायसी या गोष्टी टाळणे, खाणं टाळणे, तर हे खूप चांगल्या गोष्टी आहेत.
हो,
परंतु तुम्ही जर प्रॉपर डॉक्टरांच्या सल्ल्याने आहारामध्ये बदल केले, जसे की शरीराला स्नायूंना लागणारे जे प्रथिने असतात तर ते प्रथिने कोणत्या पद्धतीने किती प्रमाणात शरीरामध्ये आले पाहिजेत, त्याचबरोबर कार्बोहायड्रेट्स किती आले पाहिजेत, व्हायटॅमिन्स किती आले पाहिजेत, मिनरल्स किती आले पाहिजेत, त्याचं एक प्रमाण असतं आणि त्याच प्रमाणामध्ये जर तुम्ही त्याचं सेवन करत राहिलात तर निश्चित तुमच्या शरीराला त्याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होईल आणि याच्यामुळे सुद्धा आपल्या काही इंजुरीज सुद्धा प्रिव्हेंट होतील. या पद्धतीने आहारावरती जर नियंत्रण ठेवलं तर शरीराला जो व्यायाम करताय तुम्ही त्याचे 10 पट फायदे तुम्हाला दिसायला लागतील.
खरंच ही सगळी माहिती अत्यंत उपयुक्त आहे. आणि आजकाल जे मुख्य प्रश्न आहेत की आरोग्यम खलु धर्म साधनम म्हणतात, म्हणजे आरोग्याकडे जर काळजी दिली आणि लक्ष दिलं तर आपण पुढच्या सगळ्या आयुष्यात गोष्टी करू शकतो. तर आणि तुमचं मगाशी तुम्ही ज्या गोष्टीवर आपण बोलत होतो की आंतरराष्ट्रीय ठिकाणी जाऊन तुम्ही sports चे फिजिओथेरपिस्ट म्हणून काम करता, sports मेडिसिनचे सर्वंट म्हणून तुम्ही काम करता, तर अनेक ठिकाणी तुम्ही गेला आहात, फिफा वर्ल्ड कप असू देत किंवा ऑलिम्पिक असू देत, तर या सगळ्या स्पर्धांमध्ये तुम्हाला एखादा संस्मरणीय अनुभव जर आला असेल की हे करताना एखाद्या sports ला खेळाडूला जर काही इंजुरी झाली तर तुम्ही त्याला कसा सपोर्ट केला, एखादं उदाहरण आमच्या प्रेक्षकांसाठी सांगू शकाल?
हो, निश्चित निश्चित सर. 2018 मध्ये रशियामध्ये मॉस्कोमध्ये एक जो गेम होता ज्याच्यामध्ये जर्मनीचे काही खेळाडू होते आणि प्रॅक्टिस गेम करत असताना जर्मनीच्या एका मुख्य खेळाडूला खूप सिव्हिअर इंजुरी झाली.
अच्छा.
सिव्हिअर इंजुरी अशा पद्धतीची होती की नेक्स्ट डे होणारा जो मॅच होता त्यांचा फुटबॉल मॅच, त्याच्यामध्ये त्यांना वगळण्यात येईल अशी शक्यता होती. एवढ्या तीव्रतेचा तोही इजा असल्यामुळे तसं त्यांचा कोचचा डिसिजन होत आला होता. परंतु अशा खेळाडूंना ज्यावेळेस बॅकअप टीमकडे पाठवण्यात आलं आणि काही अत्याधुनिक मशिनरीच्या साहाय्याने आम्ही त्यांचा उपचार करायला सुरुवात केली, तर असं आपण त्याला मिरॅकल हा शब्द वापरला तर काही चुकीचं ठरणार नाही आहे.
अच्छा. बर.
ज्या खेळाडूला सकाळी उभारता येत नव्हतं आणि फिजिओथेरपीच्या उपचारानंतर तो संध्याकाळी ग्राउंडवरती प्रॅक्टिसला दिसला आणि जी बेसिक टेस्ट असते की हा परफॉर्म म्हणजे त्याला टीममध्ये घ्यायचं की नाही आहे, या टेस्टसाठी तो पूर्णपणे 100% फिजिकली फिट जाणवला, तंदुरुस्त झाला.
अरे वा, तंदुरुस्त झाला.
तर हे तिथे असणाऱ्या सगळ्याच खेळाडूंसाठी एक आश्चर्यच होतं की सगळ्यांनी पकडून ठेवलं होतं की हा काही खेळू शकणार नाहीये उद्या, याला सबस्टिट्यूट दुसरा आपल्याला खेळाडू तयार करावा लागेल.
बर.
पण जर एक मुख्य खेळाडू टीममध्ये नसेल तर त्या टीमचं मनोबल पण खूप कमी झालेलं असतं आणि ही महत्वाची मॅच जर्मनीने जिंकली त्या ह्याच्यामध्ये.
क्या बात. खरं तर हे या गोष्टीतून तुमच्या एकूण कामाचं महत्व अधोरेखित होतं. म्हणजे एका खेळाडूला योग्य वेळेला तुमच्याकडून जो उपचार मिळाला आणि जेणेकरून तो खेळाडू परत त्या संघात पोहोचला आणि तो संघ जिंकला असं तुम्ही म्हणताय, तर त्या दृष्टिकोनातनं डॉक्टर हे आपल्यासाठी देव असतात असं म्हणतात, तर त्या टीमला सुद्धा तारणहार हे डॉक्टर ठरले त्या काळामध्ये. अतिशय सुंदर अनुभव तुम्ही सांगितला डॉक्टर, की जेणेकरून हे क्षेत्र काय आहे आणि क्षेत्राचं महत्व कशा पद्धतीने प्रत्येकापर्यंत जायला पाहिजे हे तुम्ही सोप्या भाषेत आम्हाला समजावून सांगताय. तुमच्या बाबतीत आणखीन एक आमच्या ऐकण्यात आलं की तुम्ही पावलांचं शास्त्र नावाचा एक जो प्रकार आहे त्याबद्दल तुम्ही काहीतरी अभ्यास केलेला आहे आणि त्याबद्दलची तुमच्याकडे माहिती आहे, ती जरा आमच्या प्रेक्षकांना सांगाल का?
निश्चित निश्चित सर. पोडियाट्रिक म्हणजे पावलांचं शास्त्र. आता पावलांचं शास्त्र हे आपल्याकडे मुळात की खूप कमी लोकांना माहिती आहे. ज्याच्यामध्ये पावलांची ठेवण जी असते आपली, ते पावलांचे प्रत्येकाची पावलांची ठेवण वेगवेगळी आहे. कोणाचं पाऊल सपाट आहे, कोणाचं पाऊल उंच आहे, कोणाचं पाऊल नॉर्मल आपण म्हणू त्याला. परंतु ज्यांचा सपाट पाऊल आहे त्याला आपण फ्लॅट फूट म्हणतो.
फ्लॅट फूट.
तर फ्लॅट फूटमध्ये तो व्यक्ती हा चांगल्या पद्धतीने धावू शकत नाही.
त्याचप्रमाणे ज्यांचा उंचवटा जास्त आहे तर त्या व्यक्तीमध्ये टाचदुखीचे प्रमाण जास्त असतात, गुडघेदुखीचे प्रमाण जास्त असतात किंवा त्यांच्या शरीराची रचना ही खूप वेगळ्या पद्धतीने बनलेली जाते. आपण बघतो की मणक्याला बाक असणारे जे आजार वगैरे काही असतात तर त्याचं मूळ निदान हे तुमच्या पावलांकडे असतं, हे बऱ्याचदा पाहिलंच जात नाही.
पावलांपासून सुरुवात होते.
हा, बऱ्याचदा काही पेशंट मानदुखीचा त्रास सांगत येतो आणि बरेचसे उपचार बरेचसे डॉक्टर करून सुद्धा त्याला त्याच्यामध्ये आराम मिळत नाही. आणि जर प्रॉपरली त्यांची तपासणी केली तर त्याचं जे मूळ कारण आहे ते पावलांमध्ये कुठेतरी सापडतं. आणि पावलांच्या ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीची ठेवण आहे तर त्या पद्धतीचं वेट डिस्ट्रीब्युशन राहतं. म्हणजे शरीराची जी रचना आहे आपली तर त्या पावलांवरती शरीराचं वजन सगळीकडे पेललं जातं.
अच्छा, पेललं जातं.
तर पेलत असताना जर काही पावलांची रचना चुकीची असेल तर त्या पद्धतीने तो पावलांवरती येणारा ताण, त्याचबरोबर त्या अँकलवरती म्हणजे घोट्याच्या सांध्यावरती येणारा ताण, गुडघ्याच्या सांध्यावरती येणारा ताण, तसाच तो वरपर्यंत मानेच्या मणक्यापर्यंत येतो.
ताण, बरोबर आहे.
परंतु जर पावलांमध्ये जर करेक्शन केलं, काही मोजके व्यायाम असे असतात ते आपण पावलांचे जर चांगल्या प्रकारे व्यायाम केलेत आणि याला सपोर्टिव्ह म्हणजे तुम्ही जे चपला वापरता किंवा शूज वापरता तर त्याच्यामध्ये कस्टमाइज इन्सोल किंवा कस्टमाइज चप्पल्स बनवून दिली जाते आणि ती कस्टमाइज चप्पल जी असते ती तुमच्या पावलांच्या रचनेप्रमाणे बनवली जाते आणि
अच्छा, म्हणजे तुमचं पाऊल कसं आहे त्या पद्धतीने त्याचा आकार बनवून तो तुम्हाला सपोर्टिव्ह होऊ शकतो, वापरायचं
सपोर्टिव्ह तो राहतो. तो तुम्ही शूज मध्ये वापरायचा किंवा तुमच्या फुटवेअर मध्ये वापरायचा, जेणेकरून पुढे भविष्यामुळे होणाऱ्या इजा सुद्धा आपल्याला टाळता येतील.
टाळता येऊ शकतो,
आत्ता झालेल्या इजा किंवा जे पोश्चर जे आहे की शरीराची थोडीशी ओबडधोबड रचना झालेली आहे, चुकीची पद्धत झालेली आहे, तर ते सुद्धा आपल्याला करेक्ट करता येईल.
करेक्ट करता येते,
याच्यामध्ये आपण पाहतो काय तर कमी वयामध्ये याचं जर निदान झालं की बाळ आहे, 1-2 वर्षाचा झालाय, 5-1 वर्षाचा झालाय, याच्यामध्ये जर त्याच्या पावलाची रचना आपण ओळखू शकलो तर त्याला पुढे भविष्यात होणारे त्रास हे निश्चित टाळता येऊ शकतात.
ओळखू शकतो. खरंच हा अतिशय दुर्लक्षित विचार आहे.
आज
म्हणजे आपल्या पावलामध्ये काहीतरी अडचण असू शकते, जेणेकरून त्याचं आपल्याला म्हणजे म्हणतात ना तळपायाची आग मस्तकाला जाणे, <laughs> म्हणजे तो त्रास जर सुरू झाला तर तो डोक्यापर्यंत पोहोचतो आणि नंतर आपल्या एकूण प्रगतीमध्ये आपल्याला त्याचा अडसर निर्माण होऊ शकतो.
निश्चित निश्चित
हा विचारच खरं तर क्रांतिकारक आहे. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने तुम्ही ह्या नवीन गोष्टी आम्हाला सांगताय की जेणेकरून पावलांचं एक शास्त्र असतं. आतापर्यंत आम्ही पाऊल वाकडं पडणं इथपर्यंत ऐकलं होतं, पण पावलांचं शास्त्र असतं आणि ते अशा प्रकारे समजून घ्यायचं असतं आणि त्याच्यावर अतिशय चांगल्या पद्धतीने उपचार झाले तर तुम्हाला पुढे त्याचे खूप फायदे होतात. तर ही खरंच नवीन आणि अर्थपूर्ण माहिती आपल्याला आज डॉक्टरांकडनं समजतीये.
निश्चित.
त्यांचं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये फिजिओथेरपीच्या अनेक शाखांमध्ये बऱ्याच वर्षापासून काम आहे. म्हणजे साधारणपणे 15 पेक्षा जास्त वर्ष हे काम करतायत. आंतरराष्ट्रीय दर्जाचे हे फिजिओथेरपिस्ट आहेत. डॉक्टर अकोलकर आज SanvidhanVicharManch आयोजित भीमपुत्र आयडॉल यासाठी यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याबद्दल आपणा सर्वांच्या वतीनं मी यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद.